भिवंडी लोकसभा महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे लोकप्रिय उमेदवार सुरेश मारते म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्या प्रचारसभा कार्यकर्ता मेळाव्याला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा माननीय शरदचंद्र पवार साहेब जयंत पाटील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय राऊत राष्ट्रवादीचे जि जितेंद्र आव्हाड या युवा कार्यकर्ते रोहित पवार मार्क्सवादी अशोक ढवळे शिवसेना सौ ज्योती ठाकरे आमदार सुनील भुसरा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विधानसभा संपर्क प्रमुख माजी आमदार रुपेशदादा म्हात्रे या असंख्य कार्यकर्ते महिला वर्ग उपस्थित कार्यक्रम संपन्न झाला.
आदिवासीपेक्षा जास्त नातं रामाशी कोणाचं असू शकतं? शबरीची गोष्ट बोरं खाणारा राम आमचा. पण त्याच द्रौपदी मुर्मूला राम मंदिराच्या उद्घाटनाला बोलवलं सुद्धा नाही. त्या आमच्या आदिवासी भगिनीला राष्ट्रपतीच्या घरामध्ये टाळं लावून बंद करून ठेवलंय आणि टाळ्याची चावी मोदींनी आपल्या खिशात ठेवली आहे.
हे वादळ आहेत, महावादळ आहे. या महावादळासमोर सगळे विरोधक नेतना नेस्तनाबूत झाले. हा इतिहास आहे. समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, समंदर से जो टकराते हैं उसे आघाड़ी कहते हैं, उसे महाविकास आघाड़ी कहते हैं. महाविकास आघाडी नाही कधी झुकणार.
गद्दारी सहन करणार नाही ही शपथ घ्या आणि लोकशाही वाचवूच शरद पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार निवडून देऊ एवढंच या ठिकाणी बोलतो. आपले उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस.
या जिल्ह्याचे दोन भाग झाले, पण जरी दोन भाग झाले असते तरी काही घटकाच्या वर्गाचे प्रश्न ते तसेच आहेत किंवा त्याच्यामध्ये अधिक लक्ष घालायची आवश्यकता आहे. आज चिंतेची परिस्थिती आहे आणि त्याचं कारण आज देशाचं राजकारण गेले दहा वर्षापासून बदललेलं आपण पाहतो. त्याच्या आधी वेगळी सत्ता होती, कधी काँग्रेसची होती, कधी शिवसेनेची होती. पण अलीकडच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी ज्याचं नेतृत्व मोदी करतात त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे.
आणि सबंध देशामध्ये पाहिल्याच्या नंतर जिथं जिथं मोदी साहेबांची भाजपची सत्ता आहे त्या ठिकाणी वेगळ्या प्रश्नाला तोंड द्यायची स्थिती निर्माण झालेली आहे. गेले दहा वर्ष ह्या राज्याची, या देशाची सत्ता मोदींच्या हातामध्ये. सारे लोकांना एकत्र करून त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढवणं ही जबाबदारी प्रधानमंत्र्याची असते. आणि विशेषतः निवडणुका ज्यावेळी येतात त्यावेळी माझा अनुभव अनेक वर्षाचा आहे की जे जे त्यावेळेला प्रधानमंत्री होते त्या लोकांनी त्यांच्या कालखंडामध्ये देशामध्ये काय केलं त्याचा आढावा घेतात, काय करायचं या संबंधीची धोरणं सांगतात आणि देशाला एकसंध कसं ठेवता येईल या प्रकारची भूमिका ते मांडत असतात. आता ज्यांचं भाषण आपण ऐकलं ते संजय राऊत महाराष्ट्राच्या हिताच्यासाठी सातत्याने जागृत राहणारे नेते म्हणून त्यांचा परिचय. कुठे चुकीचं धोरण कुणी घेतलं तर त्याच्यावर टीका टिप्पणी करण्याच्याबद्दलची स्पष्टता ही त्यांचं वैशिष्ट्य. पण एकाच ठिकाणी कुठेही भाजपवर टीका केली, मोदींच्यावर टीका केली, त्यांची रवानगी काही महिन्याच्यासाठी तुरुंगामध्ये गेली. अनिल देशमुख महाराष्ट्राच्या गृहमंत्री, अतिशय चांगलं काम करणारे व्यक्ती, कुठेतरी केंद्र सरकारच्या एखाद्या धोरणाच्या संबंधीची टीका त्यांनी केली, एक वर्षभर त्यांना तुरुंगामध्ये टाकण्यात आलं. हे महाराष्ट्रात गेलं तेच देश पातळीवर होतं, ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला की झारखंडसारखं राज्य, आदिवासींचं राज्य, आदिवासी मुख्यमंत्री आणि आदिवासींच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी केंद्राकडून ठोस पावलं टाकली जात नाही आणि मग त्याच्याबद्दल टीका टिप्पणी केली तर ते मुख्यमंत्री आज गेल्या आठ महिने तुरुंगामध्ये आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे, जसा उल्लेख या ठिकाणी केला गेला. इंडिया आघाडीचे लोक सत्तेवर आले तर तुमच्या घरातलं सोनं काढून घेतील, महिलांच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून घेतील, इतरांना देतील. इतका असत्य प्रकारची भूमिका या देशामध्ये कुठल्याही प्रधानमंत्र्यांनी कधी मांडली नाही. ती आज मांडून लोकांचा भ्रमनिरास करायचं काम मोदी साहेब करतायत आणि त्यामुळे अशांच्या हातामध्ये सत्ता ठेवणं हे देश हिताचं नाही आणि त्यासाठी या लोकसभेच्या निवडणुकीकडं आपण अत्यंत गांभीर्याने बघितलं पाहिजे. माझी आपल्या सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की ही निवडणूक देशाला योग्य रस्ता दाखवणारी झाली पाहिजे आणि ती जर व्हायची असेल तर नरेंद्र मोदी आणि त्यांच्या विचाराचे जे घटक आहेत त्यांचा शंभर टक्के पराभव करणं आणि त्या ठिकाणी आज या आघाडीच्या वतीनं डाव्या विचाराच्या विविध राजकीय पक्ष आज एकत्र येऊन एक नवीन रस्ता दाखवण्याचा प्रयत्न करतात. त्या प्रयत्नाला तुम्हा सगळ्यांची साथ ही मिळणे अत्यंत आवश्यकता आहे आणि मला आनंद आहे की त्यासाठी सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांची निवड या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी केली. त्यांचं जिल्हा परिषदेचं काम हे आपण जवळून पाहिलेलं आहे. असा काम करणारा, लोकांच्याशी बांधिलकी ठेवणारा आणि ज्यांच्या हातात सत्ता काढून घ्यायची त्यासाठी सगळ्यांची कष्ट आणि किंमत देणारा असा हा उमेदवार आज तुम्हा सगळ्यांच्या समोर आहे. यांची खूण तुम्हा सगळ्यांना ठाऊक आहे की तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्या समोरचं बटन दाबा, मोठ्या मताने त्यांना विजयी करा आणि ठाणे जिल्ह्याचा नावलौकिक देशामध्ये वाढवा, एवढंच सांगतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जायला.